स्मार्ट सिटीमध्ये खर्च केलं म्हणजे का भाड्याने देण्यासाठी केलं नाही. सर्वसामान्य लोकांचं, गरीब लोक कुठेतरी विरंगुळा म्हणून तिथं संध्याकाळी जाऊन बसायला जर करता कुठल्या बगीच्यात जायला पैसे पडत असेल तर हे चुकीचं आहे. आम्ही महानगरपालिकेमध्ये समोर आंदोलन.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकर हो नमस्कार. आपल्या सोबत आहेत Solapur शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक. Solapur महापालिका प्रशासनाने गेल्या 2 महिन्यापूर्वी Solapur चं पार्क स्टेडियम तसेच Solapur चं जलतरण तलाव, तिथली जिम असेल किंवा तिथलं व्हॉलीबॉल मैदान असेल, हे सर्व काही Maharashtra क्रिकेट असोसिएशनला दरवर्षी अवघ्या 1 लाख रुपये भाडेतत्वावर दिलं आहे. आणि या करारामध्ये बरेच काही गोंधळ आहेत. या संदर्भात विजयकुमार देशमुख मालक आपल्याशी बोलणार आहेत. आयुक्तांना देखील फोन केला होता, तर आयुक्तांनी आपल्याला या संदर्भात काय सांगितलं?
आपल्या Solapur शहरातील जी पार्क स्टेडियम आहे ती ज्याला भाड्याने दिलं असं कळाल्यावर मी आयुक्तांना फोन केलं होतं की बाबा त्या जागेमध्ये स्विमिंग पूल आहे, त्या स्विमिंग पूलच्या संदर्भात आपण काय केलंय? गेल्या अनेक दिवसापासून आता आपण बघतोय वर 2 वर्षापासून स्विमिंग पूल फार काळ तर बंदच होतो.
बरोबर.
आणि त्याचं मेंटेनन्स किंवा त्याचं दुरुस्ती काली कोट्यवधी रुपये खर्च केलं गेलं आणि तरी त्यांना असं म्हणलं की ते स्विमिंग पूल तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये घालून तुम्ही त्याला दिलेलं आहे करारपत्रामध्ये. तर आयुक्त साहेबांनी सांगितलं की ते स्विमिंग पूल आम्ही केलेलं नाही. मी त्यांना परत एकदा थोड्या वेळाने फोन केलं की तुम्ही 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलंय की त्या स्विमिंग पूल ते आणि तिथली खुली जागा, जे काही खुली जागा पार्क स्टेडियम जवळ असेल ते सगळी जागा त्यांना तुम्ही त्यांना त्या करारामध्ये आहे. आयुक्त साहेब म्हणले की ते करार बदलून परत एकदा करार करणार आहे, ते स्विमिंग पूल त्याच्यामध्ये नाही आहे. असं करार सातत्यानं बदलू तर कसं शक्य आहे महानगरपालिका?
बरोबर.
एकदा 500 रुपयाच्या बॉन्डवर करार केल्यावर पुन्हा एकदा बदलण्याचं मला तर काय कळालं नाही. गेल्या वर्षी ह्याच पार्क स्टेडियम त्या स्विमिंग पूलचं 18 लाख रुपये उत्पन्न झालं आणि सर्वसामान्य मुलं असू द्या, सर्वसामान्य नागरिक असू द्या, ज्यांना रोज व्यायाम करायचा असतंय पोहण्याचा, ते त्या त्यांना जवळचं म्हणजे पार्क आणि सगळ्यात जुनी Solapur आतली पहिली ही स्विमिंग पूल आहेत.
बरोबर.
आणि त्याच्या संदर्भात आणि त्या लोकांनी तुम्ही जर का आता एखाद्या संस्थेला ती जागा भाड्याने पूर्णपणे स्टेडियम हे सगळं जिम गिम सगळं देऊन टाकलं आणि त्या सगळ्या देत असताना तुम्ही विचार करायला पाहिजे होतं की Solapur नागरिकांच्या संदर्भात किंवा रोज पोहणारे जे आहेत, ज्यांना पोहण्याची आवड आहे किंवा व्यायाम म्हणून जे पोहतात त्यांचं काय त्यांचं कसं करायचं, त्यांना काय कमी दरामध्ये कोण आपल्याला तिथं स्विमिंग पूल आहेत, कोणाला तरी एका संस्थेत दिल्यावर त्यांनी त्यांचे दर लावणार ना.
बरोबर. बरोबर.
मग जो नागरिक रोज पोहणारा तो बंद करू शकतोय, त्याचा व्यायाम होणार नाही.
बरोबर.
किंवा आणि ज्या शेवटी ही महानगरपालिका ही एक आपली सर्वसामान्य माणसाला सेवा करणारी ही संस्था आहे आणि ह्यामध्ये तुम्ही जर करता भाडे तत्वावर प्रत्येक महानगरपालिकेची जागा भाडे तत्वावर देत गेलं तर हे चुकीचं आहे. मी गेल्या 5-6 महिन्यापासून बघायला लागलो, Solapur आतले प्रत्येक बगीचा असू द्या, बाग बगीचा असू द्या, असं काय स्टेडियम असू द्या, काय मिळेल ती जागा त्यांनी भाड्याने द्यायचं एक सपाटा लावलेला आहे. ह्याच्यामध्ये कुणाचा आर्थिक लाभ आहे का? कुठल्या तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांचा आर्थिक लाभ होत आहे का? म्हणून ते हे असं करायला गेल्या असंच प्रयोग पूर्वी 10 वर्षापासून काही बगीचा ह्या Solapur आतले काही लोकांना तुम्ही भाड्या तत्वावर दिलेले आहे. त्याचं भाडं वसूल झालं का? 10-10 वर्ष, 20-20 वर्ष एकाच संस्थेला त्यावेळी दिलं गेलं.
बरोबर.
ते त्यांचा त्याच्याबद्दल कधी विचार केला का? आज त्याचं पाय ठेवायचं म्हटल्यावर लोकांना पैसे देऊन पाय पाय ठेवावं लागतंय. ह्याच्या संदर्भात महानगरपालिकेचे आयुक्त ह्याच्या संदर्भात विचार करायला पाहिजे आणि ह्याच्या संदर्भात ज्या काही असं करार केलेलं ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
मला महापालिका आयुक्तांनी माध्यमांना देखील चुकीची माहिती सांगितली. ज्यावेळेस आम्हाला हे Maharashtra क्रिकेट असोसिएशनला स्टेडियम दिलंय असं आम्हालाही सांगितलं होतं, त्यावेळेस जलतरण तलावाचा उल्लेख नव्हता आणि आपल्याशीही बोलताना ते खोटं बोलले. तर यांच्या संदर्भात काय कारवाई करणार आपण किंवा काय विधानसभेत आवाज उठवणार?
नाही, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी निदान असं खोटं बोलू नये, कारण महानगरपालिका आयुक्त म्हणजे या Solapur चा एक विश्वस्त आहे महानगरपालिकेचा आणि त्यांच्याजवळ ही पूर्ण महानगरपालिका सध्याला तर आपल्याला माहित आहे आयुक्त सगळं कारभार बघितलं जात आहे, कारण प्रशासक असल्यामुळं आणि त्यामुळं आता ही चुकीचं आहे. या संदर्भात मी बुधवारी पुन्हा एकदा त्यांना भेट घेतल्याचा वेळ घेतलेला आहे मला आणि त्यांच्याशी मी चर्चा करेन आणि त्यांना सांगेन की बाबा हे फक्त स्विमिंग टँकच्या संदर्भात नाही, जे जे हुतात्मा बगीचा आहे, ज्या आपल्या स्वातंत्र्य कालापासून ती बगीचा आपल्या Solapur ची एक शान आहे आणि ह्या सगळ्या बगीचा असू द्या, या स्टेडियम असू द्या, ह्याला आपण जी स्मार्ट सिटीची योजना ज्या आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणलं होतं, त्या स्मार्ट सिटीमध्ये कोट्यवधी रुपये खर्च केले ह्या बगीच्यावर किंवा ह्या बागेवर आणि ते बाग आणि ते बगीचा तुम्ही त्या ज्या सगळं स्मार्ट सिटीमध्ये खर्च केलं आणि स्मार्ट सिटीमध्ये खर्च केलं म्हणजे का भाड्याने देण्यासाठी केलं नाही. हुतात्मा बगीचाचं आज मी सकाळी मला तिथल्या माळी लोकांनी सांगितलं की तिथले सगळे झोके काढले गेले आणि तिथले घसरगुंडी काढणार आहे आणि सर्वसामान्य माणसाचे पोरं कुठं जायचं, परत पैसे देऊन जायचं का? आणि तिथला कॉन्ट्रॅक्टर म्हणला म्हणे आता इथं फुकट काय मिळत नाही, इथं सगळं विकत मिळणार आहे. आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला रस्त्यावर जे खाद्यपदार्थाचे गाडा होते त्या गाड्यांनाही काढलं गेलं आणि त्यांनाही म्हणलं गेलं की आमचं भाडं द्यायचं, आमची पावती करायची आणि मगच तुम्ही इथं रस्त्यावर गाड्या लावायचं. म्हणजे पे अँड पार्क असलेली असू द्या किंवा गाड्या लावण्याचा अधिकार त्यांना जो कॉन्ट्रॅक्टर, अरे कॉन्ट्रॅक्टर आहे तर कोण तुमचा?
बरोबर.
हा, आणि हा उपायुक्त आहे तर कोण? असं Solapur शहरातला प्रत्येक महानगरपालिकेची इमारती असू द्या किंवा ज्या काही आपल्याला सर्वसामान्य लोकांचं, गरीब लोक कुठेतरी विरंगुळा म्हणून तिथं संध्याकाळी जाऊन बसायला जर करता कुठल्या बगीचात जायला पैसे पडत असेल तर हे चुकीचं आहे. याबद्दल शहर उत्तरमधल्या बगीच्याबद्दल असं त्यांनी आयुक्त वागत असेल तर आम्ही महानगरपालिकेमध्ये समोर आंदोलन करू.
हुतात्मा बागेसंदर्भात आपण योग्य मुद्दा मांडला. त्याच पद्धतीनं Maharashtra क्रिकेट असोसिएशनकडं आता सध्या आपण बघतो की जे काही पार्क स्टेडियमवरती 12 क्लब दररोज लहान मुलं असतील खेळाची प्रॅक्टिस करतात, ते वर्षाकाठी महापालिका प्रत्येक क्लब 70-70 हजार रुपये फी देतोय. आता Maharashtra क्रिकेट असोसिएशन आल्यानंतर ते भाडं वाढवणार, त्यामुळे सर्वसामान्यांच्या मुलांना क्रीडा प्रकार खेळायचा असेल तर अडचणी निर्माण होणार आहेत, फी वाढणार आहे. या संदर्भात?
नाही, या संदर्भात मी मगाशीच म्हणलं की बुधवारी मी आयुक्तांना भेटणार आहे. ज्या काही आपल्या क्लब आहेत, ज्या गेल्या अनेक वर्षापासून मुलांना तयारी, आपल्याला माहित आहे की आपल्याला फक्त ह्या स्टेडियमवरचे क्लब आपल्याला जागा अपुरे पडाले म्हणून इतर ठिकाणीही क्लब चालू, सोलापुरात इकडं तिकडं लोकांनी जागा घेऊन मुलांना शिकवण्यासाठी, आणि हे मुलांना शिकवत असताना तिथं काय कुठला मोठा व्यवसाय नसतो. त्याला वर्षाला जवळपास 70,000 आणि 2,000 रुपये GST भरून त्यांनी जर ती जागा त्यांना जेवढी पीच लागते तेवढं पीचच फक्त त्यांना भाड्याने मिळत असतो. आणि ते जर करता त्यांना परवडत नसेल किंवा MCCने त्याच्या संदर्भात जास्त पैसे आकारत असेल तर त्या क्लबला परवडणार नाही.
बरोबर.
आणि जर आता जास्त पैसे आकारून त्यांनी घेतलं तर त्या शिकणाऱ्या मुलांना परवडत नाही. Solapur हा एक सर्व माध्यम सर्वसामान्य गोरगरिबाचा गाव आहे. इथं कष्टकरी लोक राहतात आणि ह्या गावामध्ये जर करता तुम्ही मनमानी कारभार करत असाल तर हे खपवून घेणार नाही.
गेल्या 4 वर्षापासून Solapur महापालिकेत प्रशासकीय राजवट आहे आणि या कालावधीमध्ये अनेक गैरकारभार झाले, अनेक ठराव झाले, अनेक प्रशासकीय इमारती भाड्याने दिले, अनेक बगीचा खासगी लोकांना दिलेले आहेत. या सर्व कारभाराची चौकशी करा अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे वगैरे करणार.
नाही, जे काही आता आम्ही जास्त लक्ष घालत नव्हतो, आम्ही या महानगरपालिकेचा कारभार व्यवस्थित चाललाय असं समजत होतो. आता काही उपायुक्त लोक आलेले आहेत ज्यांनी ह्या महानगरपालिका ही कब्जा करून आणि पूर्णपणे आपलं कसं भलं होईल, सर्वसामान्य माणसाच्या भलं करण्यापेक्षा आपलं कसं बरं होईल, काही उपायुक्त लोक कंटाळून त्यांनी दुसरीकडे बदली, स्वतःहून बदली करून घेतलं. कारण महानगरपालिकेचा चाललेला हा गैरकारभार बघून ते मला स्वतःला जाताना भेटून सांगितलं की हे मला आवडलं नाही आणि मी मुद्दामून चाललेलं आहे आणि त्यामुळं या Solapur शहराचं नुकसान आहे. गेल्या आपल्याला माहित आहे या राज्याचे मुख्यमंत्र्यांचं Solapur शहरावर फार मोठं प्रेम आहे आणि त्यांनी या Solapur शहरासाठी आपण जे काही मागितलं ते सगळं दिलं, पण काही अधिकाऱ्यांच्यामुळे या Solapur शहराचं नुकसान होत असेल तर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटू आणि ह्या कामाची चौकशी करू.
धन्यवाद. येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आपलं मनापासून आभार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.